नमस्कार भावी पोलिसांनो, आपले फॉर्म भरण्यास 25 सप्टेंबरपासून चालू होणार आहे, ही गोष्ट खरी आहे का? तसेच आपले नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ग्राउंड चालू होणार आहे, ही पण गोष्ट खरी आहे का? याच गोष्टीवर आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. व आपले एक जिल्हा सोडून बाकी महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी पेपर होणार आहे, ही पण बातमी खरी आहे का? या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया.
Yeah.
बघा, तुम्हाला एक साईडला फोटो दिसत असेल, त्यामध्ये 225 जागांचा उल्लेख केलेला आहे. तर 225 जागा आहेत कुठल्या जिल्ह्याच्या? तर ही आहे सोलापूर जिल्ह्यांच्या जागा मित्रांनो. तर यामध्ये सोलापूर सिटीच्या जागा आहेत मित्रांनो 99, त्याचबरोबर आहे सोलापूर ग्रामीण पोलीस यांच्या जागा आहेत 92, SRPFच्या 29 जागा व कारागृहाच्या आहेत 5 जागा. ते टोटल मिळून मित्रांनो 225 जागा आहेत. तर तुमचा 225 जागेचा मुद्दा तर क्लिअर झाला असेल. तर त्यांनी स्पष्टपणे पण सांगितलं आहे मित्रांनो, मुंबई जिल्हा सोडून ऑल महाराष्ट्रामधील मित्रांनो एकाच दिवशी पेपर होईल. वेळ थोडा मागे पुढे होऊ शकतो मित्रांनो, पण तारीख तुमची एकच असणार आहे मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.
अरे झूठ बोल रहा है.
त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, एका पदासाठी आपल्याला एकच अर्ज करता येणार आहे. म्हणजेच मित्रांनो पोलीस शिपाईसाठी एक अर्ज, कारागृहासाठी एक अर्ज, ड्रायव्हरसाठी एक अर्ज व SRPFसाठी एक अर्ज. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे मित्रांनो की आपल्याला एका पदासाठी फक्त एकच अर्ज करू शकतो मित्रांनो आपण. तर बघा, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 2022 व 23 मध्ये ज्या उमेदवाराचं वय संपलं होतं मित्रांनो, त्यांना विशेष संधी देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या की ह्यावेळेस कॉम्पिटिशन थोडं आपल्याला जास्त पाहायला मिळणार आहे, कारण की मित्रांनो फॉर्म भरणाऱ्यांची संख्या जर उमेदवाराची जास्त झालेली आहे मित्रांनो. बघा, त्यामुळे जुने खेळाडू आता मैदानात उतरत आहेत, त्यामुळे तुम्ही तुमची तयारी जोरात ठेवा मित्रांनो, कारण कॉम्पिटिशन हे जबरदस्तच पाहायला मिळणार आहे. आणि जो बंदा मेहनत करेगा किस्मत उसी का साथ देगी मित्रांनो, एवढं मात्र लक्षात घ्या. पण घाबरण्यासारखं काही नाही भावांनो, कारण तुम्ही तुमचं 100% द्या. आपण कुठे कमी पडतो ते बघा. लेखीचा अभ्यास चांगला करा, ग्राउंडचा अभ्यास चांगला करा, दोन्ही लेखी प्लस ग्राउंड तुमचं एकदम परफेक्ट बनवा. आपण कुठे कमी पडायचं नाही, किती कॉम्पिटिशन असू द्या मित्रांनो, फक्त आपल्याला स्वतःच्या एका जागेसाठी लढायचे. आपण आपली मेहनत तिथे दाखवून द्यायची मित्रांनो. आपण काय केलं, वर्षभर अभ्यास केला, आपण 2 वर्ष अभ्यास केला आहे, आपण गेल्या भरतीमध्ये एका मार्काने राहिलेलो, आपण वेटिंगला पडलेलो आहे. यावेळेस आपल्याला वेटिंगला सुद्धा पडायचं नाही मित्रांनो. आपली एक जागा, ती पण ओपनची मारायची मित्रांनो जागा, त्यासाठी आपल्याला खूप अभ्यास करायचा आहे. आपण कुठे कमी पडलं नाही पाहिजे मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि कॉम्पिटिशन किती असू द्या, फक्त स्वतःची एकच जागा पाहिजे मित्रांनो आपल्याला. आपल्याला बाकी हजारो जागेवर काय घेणं देणं नाही, ही गोष्ट तुमच्या लक्षात असू द्या. आता आपण ज्या मुलांना सूट भेटली आहे त्यावर थोडं बोलणार आहोत. सर्वात पहिले त्या मित्रांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी स्वतःचा लढा स्वतः आझाद मैदानावर लढून मित्रांनो त्यांनी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी वरदान ठरणारी एक सुवर्ण संधी त्यांनी मिळवली आहे. यापेक्षा त्यांच्याकडे जर सर्वात मोठी कोणती गोष्ट असेल तर तो म्हणजे अनुभव मित्रांनो. कारण मित्रांनो त्यांनी बघा 19च्या पहिले मित्रांनो 4000 5000 जागा निघायच्या, तेवढ्या कमी जागेमध्ये त्यांनी लढा दिला मित्रांनो त्यावेळेस, आणि त्यावेळेस ते मुले वेटिंगला राहिले आहेत. तर त्यांच्याकडे हाच तो सर्वात मोठा अनुभव आहे मित्रांनो. आणि त्यांचा या जागेमध्ये लागणं खूप म्हणजे त्यांच्यासाठी एक मोठी गोष्ट पण नाही मित्रांनो, आणि ते करू पण शकतात. तर तुम्ही मित्रांनो आता तुमच्याकडे अनुभव तर चांगल्या प्रकारे आहे, तर तुम्ही आता असा अभ्यास करा, असं ग्राउंड करा की मित्रांनो तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये टॉपलाच गेलं पाहिजे. आणि तुमचं लेखी तर तुमचे चांगले असेल, तुम्ही बघा तुमच्या चुकामुळे वेटिंगला राहिला असाल, तुमचे सेम मिस्टेक झाले असतील काही, पण ते आता यावेळेस आपल्याला मित्रांनो वेटिंगला राहण्याची वेळ येऊ द्यायची नाही.
सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का, यावेळेस तुमचं बघा स्वप्न पूर्णच झालं पाहिजे. मेन म्हणजे ही तुमची शेवटची भरती आहे मित्रांनो आणि या भरतीचा शेवट तुम्हाला तुमच्या अंगावर वर्दी घेऊनच करायचा आहे मित्रांनो. ही गोष्ट तुमच्या 100% लक्षामध्ये असू द्या आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thanks.
तर आता आपण नवीन पोलीस भरती करणाऱ्या मित्रांसाठी बोलणार आहे. तर सर्वात पहिले मित्रांनो, तुम्ही भरती क्षेत्र निवडलं त्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन मित्रांनो. तर बघा, आता तुम्ही नवीन भरतीमध्ये उतरत आहे तर सर्वात पहिले तुमच्याकडे काय असलं पाहिजे, सर्वात पहिले तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असले पाहिजे मित्रांनो. जे डॉक्युमेंट नसतील ते तुम्ही पटकन काढून घ्या आणि जर डॉक्युमेंट तुम्हाला माहिती नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या व्हिडिओची लिंक देतो मित्रांनो, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघा, तुम्ही भरतीमध्ये उतरताय म्हणजे तुम्हाला जमत नाही असं काही पण नाही मित्रांनो, सर्व जमतं, पण आपल्या योग्य दिशेने योग्य आपलं नियोजन करून ते सर्व करायचं असतं. योग्य ग्राउंडचं नियोजन करा, योग्य अभ्यासाचं नियोजन करा मित्रांनो. तुमचा ग्रुप बनवा चांगला व त्या पद्धतीने तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा मित्रांनो.
Yes. Yes. No.
सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, स्वतःला कधी कमी समजायचं नाही, स्वतः अनुभव शिका मित्रांनो. म्हणजे कसं असते बघा, आपल्यामध्येच कोणतरी मोठा विद्यार्थी असतो भरती करणारा, त्यांना जर चुकलेला असतो मित्रांनो, त्याची चूक असते, पण आपण ती मित्रांनो समजून घ्यायची असते. आपल्याकडून दुमार ती चूक झाली नाही पाहिजे मित्रांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. चांगले पुस्तक वापरा आणि ओल्ड फॅशनचे पुस्तक वापरू नका. सध्या मार्केटमध्ये नवीन नवीन पुस्तक आहे मित्रांनो, ते पुस्तक वापरा. आता ओल्ड व्हर्जन वापरू नका तुम्ही, आता नवीन अपडेट झालेले पुस्तक वापरा. क्वेश्चनचे एक मित्रांनो हे भेटतं आपल्याला, एक बुक भेटतं मस्त क्वेश्चन पेपरचं, तुम्ही ते वापरा आणि दररोज एक पेपर सोडत चला, कारण पेपर जर तुम्ही सोडत राहिला मित्रांनो तुमचं वेळेचं नियोजन अगदी परफेक्ट बनून जाईल. व तुम्ही जेव्हा भरतीमध्ये जाचाल तेव्हा तुम्हाला एक सुद्धा क्वेश्चन नवीन वाटणार नाही, यावर तुम्ही लक्ष द्या मित्रांनो. आणि कोणत्याही प्रकारचं मित्रांनो घाबरण्याचं काही कारण नाही, भरती निघत असते. भरती जेव्हा जाहिरात येते मित्रांनो तेव्हा थोडं माणूस भिल्यासारखा होतो, पण आपला घाबरायचं नाही. प्रत्येकजणच भीती मित्रांनो, त्यासाठी काही टेन्शन घ्यायचं नाही. आपला आपला व्यवस्थित अभ्यास करायचा, ग्राउंड करायचा, रेग्युलर रेग्युलर अभ्यास करायचा व दिवसाचं जेवढा अभ्यास करतं तेवढं त्याचं रिव्हिजन तुमचं 100% संध्याकाळी झालं पाहिजे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण तुम्ही अभ्यास करत गेलात, अभ्यास करत गेलात तर तुमचं पाठीमागला सगळा अभ्यास विसरून जाईल. त्यामुळे मित्रांनो रिव्हिजन करणं आणि रिव्हिजन केला तर तुम्ही मित्रांनो स्पर्धेमध्ये टिकणार आहात, हे तुमच्या लक्षामध्ये असू द्या. बाकी कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो. आपले चॅनल हे खास तुमच्यासाठी तयार करण्यात आलेलं आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला होईल तेवढा सपोर्ट करा मित्रांनो. आणि नवीन जर कोणी असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्राला पण आपले व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. आपले व्हिडिओ तुम्ही पहा व नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया व्हिडिओमध्ये.